महाराष्ट्रात एक जिल्हा असा आहे जिथे सरकार कोणतंही असो, भल्या भल्यांना सुद्धा तिथे टिकून राहणं कठीण झालं, तो म्हणजे गोंदिया जिल्हा. इथल्या पालकमंत्रीपदाचा वाद अनेक वर्षांपासून चालत आलेला आहे. सध्या गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी राजीनामा दिल्याने अनेक चर्चांना उधाण आलंय. पण तुम्हाला माहिती आहे का, गोंदिया जिल्ह्यात मागील 6 वर्षात 7 पालकमंत्री झाले. पण यामागचं कारण आणि राजकारण नेमकं काय, याच विषयी आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. राज्यात सध्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोंदिया जिल्ह्यात पालकमंत्री पदाच्या वादानं डोकं वर काढलंय. अजित पवार गटाचे गोंदियाचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी आपल्या पालकमंत्रीपदाचा राजीनामा तब्येतीचं कारण देत दिलाय. मात्र त्यांनी अचानक राजीनामा दिल्याने अनेक चर्चांना उधाण आलंय. कोणी म्हणतंय ते नाराज असल्यामुळे त्यांनी हे पाऊल उचललंय. बाबासाहेब पाटलांच्या राजीनाम्यानंतर आता गोंदिया जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी एनसीपीचे नेते आणि राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. बाबासाहेब पाटील यांनी राजीनाम्याचं कारण देत स्पष्टीकरण दिलं की काही दिवसांपूर्वीच माझ्या गुडघ्याचं ऑपरेशन झालं. डॉक्टरांनी मला थोडा प्रवास टाळायला सांगितलंय, कारण गोंदिया खूप लांब आहे, गैरसोय होत होती म्हणून राजीनामा दिलाय, रागात दिलेला नाही असं ते म्हणाले. खरं तर पुढे ते असंही म्हणाले की लातूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं अशी अपेक्षा होती. खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सुद्धा तशीच इच्छा होती, मात्र राज्यात महायुतीचं सरकार असल्यामुळे ते शक्य झालं नाही अशी खंत सुद्धा त्यांनी बोलून दाखवली. राजकीय वर्तुळात मात्र वेगळ्या चर्चा सुरू झाल्यात. असं बोललं जातंय की राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी नुकत्याच झालेल्या पक्षाच्या अधिवेशनात विदर्भातील पक्षाच्या पालकमंत्र्यांवर टीका केली होती. पालकमंत्री जिल्ह्यात येत नाहीत, केवळ 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला येतात, शिवाय पालकमंत्री जिल्ह्यात सहलीसाठी येतात असंही ते म्हटले होते. त्यानंतर लगेचच बाबासाहेब पाटलांनी राजीनामा दिल्याने त्यांनी तब्येतीवरून नाही तर याच कारणावरून नाराज होत राजीनामा दिला असे वेगवेगळे तर्कवितर्क सुद्धा लावले गेले. आता आपण एकदा गोंदिया जिल्ह्याच्या आणि इथल्या पालकमंत्री पदाचा इतक्या वर्षापासूनचा वाद नेमका काय आहे समजून घेऊया. तर 1 मे 1999 म्हणजेच महाराष्ट्र दिनाच्या दिवशी भंडारा जिल्ह्याचं विभाजन होऊन गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झाली. गोंदिया जिल्हा हा आज राजकारणाच्या वेगवेगळ्या समीकरणांचं केंद्रबिंदू ठरलाय, कारण इथे आदिवासी समाजाचा मोठा प्रभाव असून गोंड आणि इतर अनुसूचित जमाती समाजाचं राजकारण जिल्ह्याच्या सत्ता समीकरणात निर्णायक ठरतं. गोंदिया जिल्ह्यात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. गोंदिया, तिरोरा, अर्जुनी मोरगाव, आमगाव जे अनुसूचित समाजासाठी राखीव आहे, साक्री आणि गोरेगाव. इथे ST लोकसंख्या जवळपास 36% आहे. त्यामुळे येथे गोंड, कोलाम आणि इतर आदिवासी समाजाचं राजकारण निर्णायक भूमिका बजावतं. राज्य आणि केंद्र दोन्ही पातळीवर या समाजाचे प्रतिनिधित्व वाढावं म्हणून आमगाव सारख्या राखीव मतदारसंघातून आदिवासी नेत्यांचा उदय झाला. भाजपचे सुनील मेंगडे, गणेशराव नाईक आणि आता नव्याने पालकमंत्री पदावर आलेले इंद्रनील नाईक. मात्र गोंदिया हा जिल्हा स्थानिक पालकमंत्र्यांच्या बाबतीत मात्र दुर्दैवी ठरलाय असं म्हणता येईल, कारण इथे महादेवराव शिवणकर व राजकुमार बडोले हे 2 पालकमंत्री हे याच जिल्ह्याचे होते आणि त्यानंतर झालेले इतर सगळे पालकमंत्री हे बाहेरच्या जिल्ह्याचे राहिलेत. आता हेच बघा, मागील 6 वर्षात गोंदियामध्ये 7 वेगवेगळे पालकमंत्री झालेत आणि हे पद जिल्ह्यासाठी महत्त्वाचं असतं, त्यामुळे कामकाज सोपं होतं, विकास कामं करता येतात, महत्त्वाचे निर्णय सुद्धा घेता येतात. पण गोंदियामध्ये पालकमंत्री पदावरून चालत आलेल्या राजकारणामुळे कुठेतरी इथल्या विकासावर परिणाम झाला, इथल्या मूलभूत समस्यांकडे सुद्धा दुर्लक्ष होत गेलं असं म्हटलं जातं. चला तर एकदा कोणत्या काळात कोणते पालकमंत्री होते एकदा त्यावर सुद्धा नजर टाकूया. 2019 पासून आतापर्यंत जवळपास 7 पालकमंत्री गोंदियामध्ये पाहायला मिळाले. मात्र सुरुवातीच्या 14 वर्षात जिल्ह्याबाहेरील पालकमंत्री गोंदियामध्ये होते. जिल्ह्याला आतापर्यंत अनिल देशमुख, नवाब मलिक, संजय बनसोडे, प्राजक्त तनपुरे, धर्मराव बाबा आत्राम हे परजिल्ह्यातील पालकमंत्री मिळण्याची परंपरा कायम राहिली आहे. 2014 साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर अर्जुनी मोरगाव मतदारसंघातील भाजपचे मंत्री राजकुमार बडोले पहिल्यांदा पालकमंत्री झाले होते. ते 4.5 वर्ष पालकमंत्री होते. तर शेवटच्या 6 महिन्यांसाठी नव्या आदिवासी चेहऱ्याच्या रूपात 2019च्या निवडणुकांच्या आधी परिणय फुके यांना पालकमंत्री करण्यात आलं होतं. त्यानंतर 2019 साली उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांच्या नेतृत्वाखालील मविआ सरकार अस्तित्वात आलं. त्यावेळी गोंदिया जिल्ह्याला गेल्या 5 वर्षात 4 पालकमंत्री लाभले होते. आघाडी सरकार असताना माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे 2019 ते 22 या काळात मंत्री होते. त्यांच्यावर खंडणीचे आरोप होते, परिणामी त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर 2022 साली माजी मंत्री नवाब मलिक यांच्याकडे सुद्धा गोंदियाचं पालकमंत्रीपद आलं, पण त्यांना फेब्रुवारी 2022 मध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीनं अटक केली. अटकेचं मूळ दाऊद इब्राहिम टोळीशी संबंधित आर्थिक व्यवहार या आरोपांशी जोडलेलं होतं असं म्हटलं जातं आणि याचमुळे त्यांना आपल्या पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता असं म्हटलं गेलं. शिवाय त्यांना मंत्रिपदावरूनही हटवलं गेलं होतं. त्यानंतर काही दिवस मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्याकडे पालकमंत्रीपदाचा हंगामी पदभार होता, पण त्यानंतर उद्धव ठाकरे यांचे सरकार कोसळलं होतं. पुढे महायुतीचं सरकार सत्तेत येऊन जुलै 2022 मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मंत्री सुधीर मुनगंटीवार चंद्रपूरचे असून त्यांच्याकडे 1 वर्ष गोंदियाच्या पालकमंत्रीपदाचा पदभार सोपवण्यात आला होता. तर ऑक्टोबर 2023 मध्ये धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडे वर्षभर पालकमंत्रीपद होतं. त्यानंतर निवडणुका झाल्या. 2024 साली झालेल्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेत आलं आणि तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. तेव्हा सुद्धा राज्य मंत्रिमंडळात गोंदिया जिल्ह्याला स्थान मिळालं नाही आणि त्यावेळीच जिल्ह्याला बाहेरील पालकमंत्री मिळणार हे निश्चित झालं होतं. पण ते किती लांबचे असणार यावर मात्र जिल्ह्यात चर्चा सुरू होती. मग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची नियुक्ती करण्यात आली होती आणि ते लातूर जिल्ह्यातील असून तिथून ते गोंदियाचा कारभार पाहणार होते, जे की लातूर गोंदियातलं अंतर सुमारे 430 ते 450 किलोमीटर इतकं होतं. आणि मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे त्यांना लातूरच्या पालकमंत्रीपदाची इच्छा होती आणि आता त्यांनी तब्येतीच्या कारणानं आणि येणं जाणं कठीण होतं असं सांगत पालकमंत्रीपद सोडलेलं आहे.
आणि आता इंद्रनील नाईक हे विदर्भातील मंत्री असल्याने त्यांना गोंदियाला वारंवार भेटी देणं आणि इथली कामं पाहणं अगदी सोयीस्कर ठरू शकतं. त्यामुळे त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे असं म्हटलं जात आहे. एकदा त्यांच्याबद्दल सुद्धा आपण जाणून घेऊया. आदिवासी समाजाच्या नेत्यांमध्ये इंद्रनील नाईक हे नाव खूप महत्त्वाचं आहे. स्थानिक ते राज्यस्तरीय राजकारणात त्यांची ओळख सशक्त आहे. इंद्रनील नाईक यांनी आपला राजकीय प्रवास ग्रामपंचायत आणि तालुका स्तरावरून सुरू केला आणि आदिवासी समाजाच्या शिक्षण, रोजगार आणि आरोग्य यांसारख्या प्रश्नांवर कायम करत असलेल्या कामामुळे लोकांमध्ये त्यांनी विश्वास बळकटी मिळवली. आमगाव सारख्या राखीव मतदारसंघातून त्यांनी सक्रिय राजकीय भूमिका बजावली आणि स्थानिक विकास प्रकल्पांमध्ये सहभाग घेतला. गोंदिया जिल्ह्यातील प्रशासन आणि राजकारणात त्यांची उपस्थिती वाढत गेली. राज्यस्तरीय आदिवासी हितसंबंधांचे प्रतिनिधित्व करत इंद्रनील नाईक हे एनसीपी कडून विदर्भातील आदिवासी नेतृत्वाचं एक महत्त्वाचे चेहरे बनले. त्यांचा प्रयत्न नेहमी समाजाच्या प्रगतीसाठी आणि विकास कामांना गती देण्यासाठी राहतो. गोंदिया जिल्हा आणि आदिवासी समाजाच्या राजकारणात इंद्रनील नाईक हे नाव केवळ एक नेता म्हणून नाही, तर आदिवासी समाजाचा आवाज म्हणून ओळखलं जातं. पण आता नव्याने पदभार स्वीकारलेल्या गोंदिया जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ते किती दिवस टिकवतील की पुन्हा गोंदियाला मिळालेला पालकमंत्रिपदाचा शाप पुढे चालत राहील, हे तर येणारी वेळच सांगेल. तुर्तास आपण इथेच सांगू. मात्र याबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका.